सोसायटीत बॅडमिंटन खेळताना पहिल्या मजल्यावरील शटलकॉक काढताना एसीच्या विजेचा शॉक लागून 10वीच्या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे. ही घटना शुक्रवारी संध्याकाळी 7 ते 7:30च्या दरम्यान घडली. आकाश संतोष साहू असं 15 वर्षीय मृत मुलाचं नाव आहे. तो नायगावच्या बीच कॉम्प्लेक्समध्ये राहत होता. संध्याकाळी आपल्या मित्रांबरोबर सोसायटीच्या आवारात बॅडमिंटन खेळत असताना शटलकॉक पहिल्या मजल्याच्या खिडकीजवळ गेला. शटलकॉक काढताना एसीचा जोरदार वीज प्रवाह आकाशला लागून तो जागीच मृत पावला. पहिल्या मजल्यावर जिचा एसी चालू होता ती थोडी मनोरुग्ण असल्याचं सोसायटीतील रहिवासी सांगत आहेत. सध्या सोसायटीतील रहिवाशांनी ती सोसायटीत नको आहे असा सूर लावला आहे. सोसायटीच्या CCTVत ही घटना चित्रित झाली आहे.
आज आमच्या बीच कॉम्प्लेक्स एरियातला एक 15 वर्षाचा मुलगा जो बॅडमिंटन खेळत होता, त्याचं शटलकॉक वरती फर्स्ट फ्लोअरला अडकलं म्हणून तो ते काढायला गेला आणि तिथे एक AC होता. त्या ACचा करंट आता आम्ही चेक केला तर एवढा सॉलिड कलर करंट होता, त्या करंटच्या झटक्यातच तो मुलगा तिकडे चिपकला. त्याचा व्हिडिओ पण आम्ही तुम्हाला देतोय.
कुठली?
7 ते 7:30च्या 6:30 7मध्ये ही घटना घडलेली आहे.
6:30, 7.
शटलकॉक कुठे अडकला होता याचा?
त्या फर्स्ट फ्लोअरला एक फॅमिली राहते. फॅमिली म्हणजे एक मुलगी राहते. ॲक्च्युली त्या मुलीची हिस्ट्री तुम्ही पाहाल तर गेल्या वेळेला पण दिल्लीमधल्या एका NGOने तिच्या अगेन्स्टमध्ये पाऊल उचललेलं. त्या मुलीची मानसिक लेवल थोडीशी म्हणजे एकदम ती मी असं बोलायला वाईट वाटते पण ती थोडी वेडीच आहे आणि त्याच्यामुळे आमच्या विभागातल्या सर्व लोकांना तिचा त्रास होतोय. ती खूप भानगडी करते, अक्षरशः आमच्याकडच्या लोकांना दगडं पण मारते. आणि आज तर तिने असं केलं आहे की तिने AC continue चालू ठेवलेला, त्याच्यामुळे तो करंट सप्लाय गेले 2-3 दिवस झाले 100% चालू असणार आणि आज तो मुलगा वर चढला आणि त्याला शॉक लागला.
हे तो जे मुलगा मेला त्याचं नाव काय?
आकाश,
पूर्ण नाव काय?
आकाश शाहू. आकाश संतोष शाहू.
किती वय आहे त्याचं?
त्याचं वय 15 आहे. आता आमच्या सर्व कॉलनीतल्या लोकांची मागणी अशीच आहे, जर ती मुलगी तिची मेंटली हेल्थ व्यवस्थित नसेल तर तिला कुठेतरी लिगली आम्ही यावर ॲक्शन घेणार आहेत आणि तिला कुठेतरी मेंटल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं असं आम्ही डायरेक्ट पोलिसांकडे मागणी करणार आहोत.
मी शालिनी राणा. आम्ही राहणारे गेले 18-20 वर्ष याच रहिवासामध्ये आहोत. ही मुलगी अक्षरशः नाकाला दम करून ठेवलेला आहे, कारण ती सायको आहे. तिचं बाळ लहान असताना पण ती दिवसभर सोडून इथे त्यांच्या या सोसायटीचे सेक्रेटरी, चेअरमॅन धावाधाव करून त्या पोलिसांना बोलवून ते मूल आम्ही ताब्यात दिलं होतं. हिचे रोज नाटकं, बापाला एवढी मारते, रोज मारते, रोज, आणि बापाच्याही डोक्यात काही पडत नाही. आता एवढा मोठा हादसा झाला की 15 वर्षाचा मूल आज लोकांचं गेलं. का? कारण ते ACचं कंप्रेसर तिने तसं घुसवून ठेवलेलं आहे. अर्थिंग काही नाही, काही नाही, कसलीच काळजी नाही.
आमची एकच विनंती आहे पोलिसांना वगैरे, पण आम्हाला ही आमच्या एरियामध्ये नकोच आहे.
इथं आहे, मग जॉन्स अपार्टमेंटमध्ये राहते मी. आमच्याच सोसायटीचा मुलगा आहे आकाश म्हणून, तो आकाश साहू म्हणून.
काय, किती वय आहे त्याचं?
त्याचं 15 वर्ष आहे.
हां.
आणि तो आता शेड्यूल का खेळत होता मागे आणि वरती चढला, कॉक अडकला म्हणून आणि शॉक लागला आणि तिथेच मेला तो.
अडकला म्हणून वरती चढला.
ऑन the spot.
कसला शॉक लागला त्याला?
कारण इलेक्ट्रिक शॉक लागला.
एसीचा?
एसीचा.
AC आहे तिथे.
एसी एकदम चिटकून आहे ते ग्रिलला आणि फुल करंट आहे त्याच्यामध्ये.
AC continue चालू होता साहेब.
आता बघितलं त्याला काढावा.
आता तुमची मागणी काय?
आम्हाला ती नको आहे बस, ती नको आहे तिकडे.
ती बाईला इकडे राहू द्यायचं नाही आम्हाला, त्याला काढायचं आहे इकडून.
ती एकच विषय नाही, चिक्कल विषयावरती तिने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे.
नाव काय आणि काय घटना घडली?
मी गोदावरी बीच कॉम्प्लेक्समध्येच राहते, A10मध्ये. आणि ही महिला आल्यापासून काही ना काही उधम करतच आहे, सगळ्यांना त्रास देते, मारते, कोणाला घरी येऊन देत नाही, काही विषय असेल तर बोलायला देत नाही ती. आज तर अति झाला, एका मुलाचा मृत्यू झाला, आम्हाला खूप वाईट वाटते ते. आम्ही तिला इथे राहून देणार नाही. कुठलाही लीगल अनलिगल जे काय आहे आम्ही करणार आणि तिला बाहेर काढणार. आणि ती वेडी असेल तर वेडे हॉस्पिटलमध्ये टाकणार, पण आम्ही तिकडे तिला इथे ठेवणार नाही आम्ही. हे आमचा ठरलेलंच आहे सगळ्यांचा.